A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सगळ्या गाड्यामध्ये लक्झरी कार बी एम डब्ल्यूने देखील दम तोडला. जनजीवन विस्कळीत झाल्याने नागरिकांना जोरदार पावसाचा सामना करावा लागतोय. जिकडे तिकडे पाणीच पाणी. नवी मुंबईमध्ये पावणे, एम I D C, Vashi, महापेमध्ये रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं आहे. रस्त्यावरील चेंबर हे उघड्या अवस्थेत पडले आहेत. वारंवार महानगरपालिकेकडे तक्रार करून सुद्धा त्यांनी चेंबरकडे दुर्लक्ष केलं आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना व लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई.
विष्णू बोरे. तर आपण आहोत आता पावणे M I D C Navi Mumbai Savita chemical रोडवरती. तर माझ्या पाठीमागे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथं पाणी भरलेलं आहे. हे या सविता केमिकल रोडवरच नाही तर पूर्ण पावणे एम I D सीमध्ये पाणी साचलेलं आहे. तुम्ही बघू शकता लेफ्ट साईडला पण जे टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील ते अक्षरशः पाण्यामध्ये डुबलेले आहेत. तर आम्ही पाचच्या गल्लीतही गेलो, बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाणी आहे इथे. कारण या एम I D सीमध्ये ठाणे बेलापूर रोडला पण पाणी भरलेलं असल्यामुळे ते पूर्ण वाहन पूर्ण वाहनं जे आहेत ते लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत. तर पाठीमागं बघू शकता बी एम डब्ल्यू गाडी आहे, ते पाण्यामध्ये अक्षरशः थांबलेली आहे, बंद पडलेली आहे. तर हा ट्रक पण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात, तर बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. आणि आम्ही बी एम डब्ल्यूला धक्का मारण्याचा प्रयत्न केला पण ती गाडी लॉक झाल्यामुळे ते पुढे मागे सरकत नाही आणि ते तिथेच त्या गाडीचं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. कारण इथं खूप नागरिक आहेत, झोमॅटोवाले असतील, रिक्षावाले असतील, ओला उबेरवाले असतील किंवा प्रायव्हेट कारवाले असतील, त्यांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागत आहे. आणि इथे हजारोच्या संख्येने नागरिक ये जा करत असतात आणि त्यामुळे इथे सर्वच नागरिकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. आता बाजूला बघू शकता किती कंपन्यामध्ये पण पाणी शिरलेलं आहे. एक साईडला बघू शकता या कंपन्यामध्ये सुद्धा पाण्याचा प्रवाह तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह आहे. कारण हे पाणी अक्षरशः पूर्ण पावणेश्वर मंदिर पूर्ण जाम केलेलं आहे. पावणेश्वर मंदिरावरही काही टॅक्सी, काही टेम्पो होते ते पूर्ण पाण्याखाली पूर्ण पाणी गेलेलं आहे त्याच्यामध्ये. ते गाड्या आता चालू होतील नाही होतील त्याची काही शक्यता नाही चालू होतील म्हणून, कारण त्या गाड्या पूर्ण पाण्यामध्ये भिजलेल्या आहेत. आणि हे जे एम I D सीचे गटर आहेत, हे गटर तुम्ही बघू शकता हे पूर्ण खुल्या अवस्थेत सोडलेले आहेत. हे एकच गटर नाही, आम्ही तीन चार गटरची पाहणी केली, ते अक्षरशः नागरिकांना ये जा करण्याच्या रस्त्यावर तीन ते चार चार गटर असे खुल्या अवस्थेत सोडलेले आहेत. आता रात्रीच्या वेळेस जर पाण्याचा अंदाज कुठल्या नागरिकाला आला नाही तर त्याची काय अवस्था होईल या गटरमध्ये गेल्यानंतर. तर बघू शकता ही ॲम्ब्युलन्स पण आलेली आहे, ही ॲम्ब्युलन्स बघू शकता, ही ॲम्ब्युलन्स पण अक्षरशः या पाण्यामुळे थांबलेली होती. हे बघू शकता, इकडे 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 हे बघू शकता, पेशंटची अवस्था बघू शकता तुम्ही, कशा प्रमाणात पेशंटला जावं लागतं आणि चालक लोकांना किती मोठ्या समस्येचा सामना करावा लागतो. कारण इथं जे पाणी साचलं त्याच्याहून हे समजतं की इथं नियोजन कशा पद्धतीनं केलेलं आहे महानगरपालिकेने. निश्चय केला नंबर पहिला हे फक्त कागदावरच बघायला मिळते, बाकी तर हे बघू शकता तुम्ही काय आहे ते. हे बघा, बाईक स्वार पण इथं पडलेला आहे. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तिथेही गट छोटासा गटर आहे आणि अक्षरशः ते पडता पडता थांबले. सुदैवाने त्यांना कुठली इजा पोहोचलेली नाही. तर अपने साथ कुछ रिक्शा वाले हैं, अपने मित्र है और पैसेंजर को रोज स्टेशन से कंपनी, कंपनी से स्टेशन ये छोड़ने का काम करते हैं डे नाइट. सर, क्या परिस्थिति है आज की तुम्हारी?
हमारी परिस्थिति यही है कि रोड पे पानी भर जा रहा है, घुमा के लेकर आना पड़ता है और नहीं चलाएगा तो घर में कैसे काम चलेगा।
जोर से। सुबह से अभी कितना घंटे से आप रुके हो? मतलब सुबह तो आपका बिजनेस रहता है, लेकिन बारिश की वजह से वो तो अभी बंद होगा, तो कैसा परिस्थिति है आज का तुम्हारा?
हाँ, आज का तो बोले तो ऐसे पानी भरा है, बहुत ख़राब चल रहा है। पानी भरने की वजह से गाड़ी हर जगह बंद गिर जा रहा है। सुबह से चार बार गाड़ी बंद गिरा है।
और पैसेंजर का क्या कंडीशन है?
और पैसे
पैसेंजर तो पूरे आपके ऊपर डिपेंड रहते हैं, चलो रिक्शा मार के फटाक से पहुंच जाएंगे, तो उनकी क्या है परिस्थिति आज?
पैसेंजर हो गया, पैसेंजर को तो जल्दी रहता है कि उनको हमको कंपनी में पहुंचना है, काम करने का है। अब उनको तो पहुंचाना हमारा काम है। अगर हम लोग उनको बोल देंगे दस रुपये भाई ज़्यादा होएगा, तो क्या बोलेंगे कि भाई तुम पैसा ज़्यादा बोल रहे हो।
हम्म
अब हमारा अभी गाड़ी ख़राब होता है, गाड़ी चलती है कि हम लोग भी इंसान है, अगर खाना खाएगा जब भी चलेगा। अब गाड़ी में भी अगर रोड पे चलेगा, ऐसा पानी में जाएगा तो गाड़ी में काम आता है। अब पैसेंजर को बोलेगा पच्चीस रुपये सीट है, तीस रुपये सीट है, तो पैसेंजर बोलने में नखनखाता नहीं देता है। तो हम लोग भी गाड़ी खड़ा कर देते हैं टाइम पे। क्या क्या कौन मगजमारी करेगा, इतने पानी में गाड़ी चलाएगा, पानी में गाड़ी गाड़ी भी बंद गिर जाता है तो पैसेंजर उतर के चले जाते हैं,
हम्म नहीं, लेकिन जैसा आप दस रुपये एक्स्ट्रा मांग मांगते हो क्योंकि आपको पूरा घुमा के जाना पड़ता है और, और रिक्स लेके गाड़ी पानी में डालना पड़ता है, तो उनको जो पैसेंजर को क्या, जो अपना कस्टमर वो भगवान जैसा रहता है, तो उनको क्या मैसेज देना चाहोगे बारिश के समय में, क्या मैसेज देना चाहोगे आप?
घुमा के जाना पड़ता है। हाँ, हफ्ते में दो बार गैरेज पे जाना पड़ता है। हाँ, पैसेंजर लोग को अभी क्या मैसेज दूँ अभी मैं, क्योंकि पैसेंजर लोग अपने मनमानी करते हैं।
अच्छा, मतलब आपको भी दिक्कत हो रही है.
हाँ।
चाचा, अभी कहाँ से आ रहे हैं आप लोग?
हम लोग अभी
क्या कारचे ड्रायव्हर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, किती तासापासून इथं थांबलेला आहात तुम्ही?
दोन तास झाले आता, पण पाऊस पाऊस थांबत नाही आणि गाडी जात नाही, काय करणार?
मग आता कुठून आला आणि कुठं जाणार होता तुम्ही?
आम्ही आलो ठाण्याहून, आम्हाला जायचं होतं खाई खारघर, आता परत ठाणा जाणार.
पण आता किती जागेवर तुम्हाला पाणी साचलेलं दिसलं आणि इथं काय अवस्था आहे?
इकडे एक पुढे दिसलं पाणी आणि इकडे पुढे हायवेकडे पण आहे.
हम्म.
अभी मैं थाने से आ रहा था तो बीच में बारिश आया, फुल बारिश चालू है, तो अभी जा रहे थे खारघर अभी घूमने के लिए, गांव से आए हम लोग, बहुत बारिश था इसलिए वापस जा रहे हैं अभी।
हम्म. हम्म.
हे गुजरात बचाव जिल्हा.
गुजरात भचाऊ से आया हूँ मैं।
तो गुजरात का कंडीशन देख के और इधर का परिस्थिति देख के क्या लग...
पहली बार देखा ऐसा बारिश, ऐसा बारिश में पहली बार देखा है, कच्छ में ऐसा नहीं होता है, नहीं होता कभी भी। बी एम डब्ल्यू खड़ा है, नहीं नहीं आगे जाएगा।
तो क्या सरकार से निवेदन करना चाहिए? इधर तो हर नागरिक को परेशानी होता है जैसे, तो क्या नई मुंबई सरकार से क्या महानगर पालिका क्या कहना चाहोगे?
परेशान बहुत होता है इधर भाई। महानगर पालिका को कहना है पानी ज़्यादा निकल जाए ऐसा सोच है, हाँ सुविधा होनी चाहिए।
तो व्यवस्था करो.
बाकी हमारे ये कच्छ में इतना नहीं होता है।
मैं क्या बोलता, पानी होना ही नहीं चाहिए.
हाँ हाँ पानी नहीं तो इतना होता है।
क्यों क्यों यहाँ पे इतना पानी है?
वापिस जाना पड़ा है, मैं पहली बार घूमने आया हूँ, वापिस जाना पड़ रहा है।
मैं भी एम पी से, मध्य प्रदेश से हूँ.
एम पी से ना, मैं गुजरात से पहली बार वापिस जाना पड़ा है।
हाँ, पानी हो गटर, मतलब सरकार कहाँ है?
सरकार कहाँ पे? पानी देखो कितना।